समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात अनेक वर्ष काम करताना अनेक चांगल्या पिढ्या घडवता आल्या, असे मत सौ मंगल शेंडगे यांनी व्यक्त केलंय. मांडवे तालुका खटाव येथील जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने आयोजित त्यांच्या सेवापूर्ती समारंभात त्या बोलत होत्या. गटशिक्षण अधिकारी सौ सोनाली विभूते, विस्तार अधिकारी चंद्रकांत सुतार, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन माननीय ए खाडे, व्हाईस चेअरमन शहाजी खाडे, शिक्षक संघाचे नेते सुनील सावंत, समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, प्रमोद खाडे, केंद्र प्रमुख राजेंद्र भोसले, गावडे साहेब, के आनंदराव ओंबासे, सूर्यकांत कदम, दिलीप बनसोडे, विजयराव खटावकर, सरपंच सागर चंदनशिवे, माजी सरपंच सदाशिव खाडे, विजय शेंडगे, रेखा देशमुख, मंगल पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ शेंडगे म्हणाल्या, 37 वर्षांची नोकरी करताना वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळे अनुभव आले. अनेक ठिकाणी चांगले अधिकारी तसेच ग्रामस्थ भेटल्याने भरीव योगदान देता आले. या काळात काही वेळेला अडचणींचाही सामना करावा लागला, मात्र कर्तव्य कर्मावर ठाम राहिल्याने आलेल्या प्रत्येक अडचणीवर मार्ग काढता आला. केंद्र प्रमुख श्री भोसले म्हणाले, सौ शेंडगे यांनी सेवा काळात प्रामाणिक काम करण्याबरोबर अनेक माणसे जोडली. सेवानिवृत्तीच्या निमित्ताने लोकांचे प्रेम आढळून आले. माणसाने धाडस केले तरच अडीअडचणीतून मार्गक्रमण करता येते. आयुष्यात येणारा संघर्ष तसेच आव्हानाला न डगमगता काम केलं तर सर्वांगीण प्रगती होते. मुख्याध्यापक दीपक जगदाळे यांनी स्वागत केले. यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष पोपटराव पाटील, धनंजय क्षीरसागर, उमेश पाटील, सौ मालती खाडे, सुनीता कारंडे, सौ शेळके मॅडम, पूनम विश्वास खाडे, शीतल सुतार आदींची मनोगते झाली. कार्यक्रमात संतोष निवृत्ती खाडे, गणपत खाडे, केशव खाडे, संतोष माळी, विशाल पाटोळे, सुनील चंदनशिवे, नारायण आवळे, शीतल फडतरे, जगन्नाथ खाडे, सुभाष गुरव, गौतम कोकाटे, चंद्रशेखर खरात, रवी पवार, लक्ष्मण जाधव, सुनीता पवार, संगीता सोनवणे, नितीन माने, रेखा देशमुख, कल्पना खाडे, रेखा जाधव, सुनंदा काळे, राऊत मॅडम, जरे मॅडम, राजेंद्र खरमाटे, आनंदा खाडे आदींसह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. बबनराव खाडे यांनी आभार मानले. दरम्यान मांडवे येथील जिल्हा परिषद शाळेत सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ मंगल शेंडगे यांच्या वतीने फॅन भेट देण्यात आले. त्यांचा मान्यवरांनी स्वीकार केला.
अनुभवला म्हणजे खूप लोक मला चांगली दिसली. आणि म्हणजे ते मुख्य आपल्या हातात असतंय कसं वागा, पेराल तसंच उगवलं जातं. तुम्ही जसं पेराल तसंच ते उगवलं. मग इथं मांडव्यात मला खरंच मला प्रमोशन आलती आत्ता, पण मी प्रमोशन सुद्धा आता सध्या शेवटी नाकारलं, कारण माझी जरा तब्येतही बरी नव्हती आणि त्यानंतर थोडंसं कसं आमचं कौटुंबिक जरा घरात हे होतं, त्यामुळं सासूबाई आमच्या आजारी असल्यामुळं मी सगळ्यांना नकार दिला. आणि शेवटच्या क्षणी मला रिलॅक्स राहायचं होतं एक महिना. त्यानंतर आले जगदाळे सर. शेळके मॅडमच्या बद्दल मला थोडं अजून सांगायचंय. शेळके मॅडम मोठ्या शाळेत मी आतापर्यंत काम केलं.
पृथ्वी शिक्षकी साहेब कसं असतं, त्यांनाही लोकांना खूप त्रास होतो पृथ्वी शिक्षकीला, पण मला तो काय अनुभव आला नाही. आणि चार्ज प्रत्येक ठिकाणी थोडंसं घरगुती मला जबाबदाऱ्या होत्या माझ्यावर. आणि बरेच आता मॅडम मी जे रिटायर्ड लोक आता आज बोलवली ती कार्यक्रमाला, गुरव सर, शेटे गुरुजींनाही बोलवलं होतं. त्यानंतर सानप मॅडम, लाडीबाई खडे, ह्या आमच्या सासूबाईच्या जोडीच्या सगळ्या, त्या आल्या, मला बरं वाटलं थोडंसं की म्हणजे सासूबाईंची उणीव जी भासत होती ती मला त्यांना पाहिल्यानंतर म्हणजे एक मनात आनंद वाटला की कोण नाही कोण आहे बाबा त्यांच्या जागी. पण एक कला म्हणतात, ती एक कला आहे, कल्पकता आहे खाडे मॅडम. आणि त्या कधी पहिलं भाषण दुसरं परत ते मुलाला कधी देत नव्हते. प्रत्येक वेळी त्यांचं भाषण नवीन असतं, निबंध नवीन असतो, त्या स्वतः तयार करतात आणि मुलांना देतात. आणि तो अगदी आपल्या सातारा जिल्ह्यापर्यंत मुलं नेतात, इतकी त्यांची तयारी त्यांनी करून घेतली. त्यानंतर त्यांना मदतीस आमच्या शेळके मॅडम सगळ्यात शेवट. शेळके मॅडमचं एक वैशिष्ट्य म्हणजे बरं का, आता ह्यात कसं झालं, मी कारंडे मॅडम
होता. या ठिकाणच्या शाळेनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता, शालेय व्यवस्थापन समितीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अतिशय सुंदर आणि नेटके नियोजन या कार्यक्रमाचे या सर्वांनी मिळून केलेलं होतं. म्हणून मी प्रथमतः मांडवे गाव शालेय व्यवस्थापन समिती मांडवे आणि जिल्हा परिषद शाळा सन्माननीय जगदाळे सर आणि त्यांचे सगळे शिक्षक सहकारी यांनी अतिशय सुंदर असं या कार्यक्रमाचं नियोजन केलं, म्हणून मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आपण पाहिलं की सर्वांनी की मॅडमने पहिल्यापासून जीव ओतून विद्यार्थ्यांच्यासाठी कष्ट घेतलेलं होतं आणि म्हणून आजचा हा एवढा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला होता. आणि त्याहीपेक्षा मला आनंद या गोष्टीचा वाटला की त्या ठिकाणी पहा, एक केंद्र माजी केंद्र प्रमुख मॅडम आलेल्या होत्या. त्यांना पाहिल्यानंतर मला अगोदर त्यांची कंडिशन काय माहीत नव्हती, पण अशा अवस्थेत ज्यावेळेस एखादी व्यक्ती असे कार्यक्रम अटेंड करते त्यावेळेस या मॅडमचं कर्तृत्व काय आहे, या मॅडमने कष्ट काय केलं किंवा जीवनामध्ये माणसं किती मिळवली. सगळे जीवन आपण जगत असतो, पण माणसांचा संग्रह करणे म्हणजे ही वृत्ती सुद्धा कष्टाबरोबर या विद्यार्थ्यांच्यावर त्यांनी संस्कार केलं. जवळजवळ 38 बॅचेस त्यांच्या हाताखालून गेलेले आहेत. आणि प्रत्यक्ष तर या ठिकाणी उदाहरणे आपल्याला क्षीरसागर सरांच्या त्यांच्या मॅडमच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. अनेक क्षेत्रात त्यांचे विद्यार्थी चमकलेले असणार आहेत. आणि हे सगळं कष्ट करत असताना आपण मुळात एवढ्या बाबत नसीबवान आहे की आपलं जे क्षेत्र आहे ते अत्यंत पवित्र आहे आणि या पवित्र क्षेत्रामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळते, हे आपलं पहिल्यांदा खूप मोठं नशीब आहे. पण मॅडम आता हे काही जास्त वेळ बोलायचं खूप काही होतं, पण ते आता संधी आपली गेलेली आहे. परंतु आज या चिमुरड्यांच्या सहवासात जो तुम्ही आयुष्यभराचा कारभार केला. ते करत असताना कौटुंबिक समस्या तुम्ही म्हटलं की खूप संघर्षाला तोंड देत तुम्ही या तिथपर्यंत आलेला आहे. संघर्षामुळेच तुम्ही खरं तर इथपर्यंत आलेला आहे आणि संघर्षामुळेच आज जी तुमची जी ही किंमत आपण पाहिली हे संघर्षामुळे आहे. त्या संघर्षात तुम्ही घाबरलं नाही, पुढे गेला, ते आव्हान तुम्ही पूर्णपणे पेललेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणापर्यंत तुम्ही काय केलं, येऊ शकला. आणि आता मी तुम्हाला एक या केंद्राचा केंद्रप्रमुख या नात्याने तुम्हाला आव्हान करेन, मॅडम तुम्हाला निश्चित उद्या करमणार नाही. तुम्ही सर्व्हिसचा पहिला दिवस आठवा.
आज सेवापूर्ती सत्कार समारंभ आयोजित केला आहे, ही खूप अतिशय चांगली गोष्ट आहे. केंद्र समूह वडूजच्या वतीनं हा सन्मान होतोय, गावाच्या वतीनं सन्मान होतोय आणि तालुक्यातल्या प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं सन्मान होतोय. मॅडम, आज आपण जरी सेवानिवृत्त होत असलो तरी कायमस्वरूपी आपण कधीही सेवानिवृत्त होत नाहीये. आपण गेले जवळजवळ 36-37 वर्ष आपण या सेवेत काम करत असताना प्रत्येक दिवस आपल्याला वेगळा उगवत असतो, विद्यार्थ्याचा वेगळा अनुभव मिळत असतो आणि आपले शैक्षणिक कार्य करत असताना भविष्यामध्ये सुद्धा जिथं जिथं आपल्याला संधी मिळेल तिथं आपण शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य करत असतो. फक्त फरक एवढाच आहे की आजपर्यंत बंधन आहे की आपल्याला सकाळी 10 ते 5 आपल्याला वेळेत काम करायचं आहे, वेळेत उरकायचं आहे घरात आणि शाळेत वेळेत पोचून सर्व रोजच्या रोज सगळं काम पूर्ण करायचं आहे. फक्त उद्यापासून आता तुम्ही निवांत असणार आहात की कुठला ताणतणाव नाही, कुठलं टेन्शन नाही, वेळेत जायचं आहे, वेळेत काम करायचं आहे, पूर्णपणे रिलॅक्स असणार आहे. तर खरं जीवन आपल्याला उद्यापासून जगता येणार आहे. मॅडम, आपलं आरोग्य, आपलं कुटुंब ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपण शैक्षणिक क्षेत्रात काम केलेलं आहे. या वडूज परिसरामध्ये, तालुक्यामध्ये तुमचं नाव आहे, तर या शाळेमध्ये जो कायापालट झालेला आहे त्याच्यामध्ये खूप मोठा तुमचा वाटा आहे. या स्टाफच्या मदतीनं या शाळेचा कायापालट करण्यासाठी आणि पंचायत समिती खटावमध्ये नाव उज्ज्वल करण्यासाठी चंगे मॅडमचं खूप मोठं योगदान आहे. इथला स्टाफ जो आहे तो हरहुन्नरी आहे. ते मांडवे शाळा तालुक्यामध्ये एक नामांकित शाळा म्हणून गणली जाते. वडूज जवळ असताना सुद्धा या शाळेचा पट खूप छान आहे आणि हे सर्व श्रेय मॅडम तुम्हाला जातं. खरोखर या सेवानिवृत्ती समारंभाच्या निमित्तानं तुम्ही जरी औपचारिकपणे सेवानिवृत्त झाला असला तरी सुद्धा आपण सेवेतून कधीच सेवानिवृत्त होत नाही या भावनेतून आपण असंच शैक्षणिक सामाजिक कार्य चालू राहो.
पवार मॅडम आम्हाला केंद्र प्रमुख होत्या, भरारे मॅडम गट शिक्षणाधिकारी. या शाळेमध्ये एक ग्रामस्थांच्या देखत एक असं खरं खरं सत्य या ठिकाणी सांगतो. जेवढा आम्ही या ठिकाणी हजर झालो, कारंडे मॅडम, मालती खाडे मॅडम, मी शेळके मॅडम, आणि शेंडगे मॅडम. त्यावेळेला आम्हाला वडूजमध्ये ज्याला लोकांना कळल्या की हे 5 जण तिथे गेले आहेत, प्रत्येकाला एकच मेसेज असा गेला, मी मांडवं कशाला घेतलं, कारण का कोणास ठाऊक पाठीमागं थोडस लोकांचं काय असेल ते शिक्षकांचं गाव अतिशय चांगलं आहे, काम करण्यासारखा आनंद मांडव्यासारखा जाधव सर कुठेच नाही. खरं तर अतिशय छान पद्धतीने काम त्या मांडव्यामध्ये करण्याचा योग आम्हा सगळ्यांना आला आणि आमच्या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी होती ती आमच्या शेंडगे मॅडम. खरं तर शेंडगे मॅडम मनाला खूप मोठे आहेत, इतके मोठे आहेत की त्यांनी प्रत्येक गोष्ट स्टाफमध्ये सांगितली की जेणेकरून कुठलीही बाब स्टाफला बाजूला ठेवून एखादा छोटा जरी कार्यक्रम असेल, अगदी गांधी जयंती किंवा कुठली एखादी जयंती साजरी करायची असेल तर त्याला प्रोटोकॉल कसा असावा हे मॅडमने आम्हाला मार्गदर्शन केलं.
प्रतिनिधी शरद कदम, मांडवे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.